या सीझनला सर्व शेतकरी हे कांद्याला दर नसल्यामुळं तोट्यामध्ये चाललेले आहेत. मात्र केम येथील जे शेतकरी आहेत त्यांना यावर्षी कांदा उत्पादनातून कसा फायदा मिळाला त्याबद्दल आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
आज आपण सोलापूर बाजार समितीमध्ये आला आहात.
हो.
आपलं पूर्ण नाव काय?
महादेव जयवंत तळेकर.
मुक्काम पोस्ट?
केम, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
बर. आज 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 सोलापूर बाजार समितीमध्ये किती माल आणला होता?
आज 25 गोण्या आणले होते.
बर बर 25 गोण्या फक्त. बर, काय रेट भेटला त्याला प्रत्येकी?
एक गेले 2600 रुपये, एक 2300, एक 2000 रुपये.
हे कसा गेला?
हा गेला 2300 रुपये.
2400?
2300.
2300. हा कसा गेला?
हा 2600 रुपये गेला.
2600 रुपये. बर.
पत्ते व्यवस्थित आहे.
हां. हां. म्हणजे हा तुमचा माल आहे म्हणा.
हो.
यावर्षी उन्हाळी कांदा तुम्ही किती केला होता?
1.5 एकर केला.
1.5 एकर केला होता. 1.5 एकर. आणि लागण कधी केलेली होती?
ह्याची लागण डिसेंबर 15ला गेली.
15 डिसेंबरला.
हा, 2024.
हा वाण कुठला आहे हा?
ही पुन्हा पुरुष उन्हाळी.
उन्हाळी पुन्हा फुरसुंगी. हा किती महिन्यामध्ये येतो?
हा रोप 2 महिन्याचं.
म्हणजे रोप टाकलं होतं तुम्ही?
हा, रोप टाकलं होतं.
हां, अगोदर रोप टाकलं.
हा, 2 महिन्याने.
आणि मग तो रोप टाकून लागण डिसेंबरमध्ये केली.
हा, 15 डिसेंबरला केली.
हां, काय लागण करताना काय काळजी घेतली पाहिजे?
काहीच नाही, शेणखत असतो शेतीला.
बर.
आणि सारे टाकून, 4 फुटी सारे टाकून लागण केली.
हां, म्हणजे साऱ्यामध्ये पाणी सोडून का बेडवर?
नाही, कोरडीलाच.
कोरडी लागण केली.
हा, आणि नंतर लागण झाली की पाठीमागून पाणी द्यायचं.
त्या लागणी करताना रानामध्ये काय खताची मात्रा दिली होती का? म्हणजे असं म्हणजे असं मोकळ्या फक्त म्हणजे गावखत शेणखतच तुम्ही टाकताय.
नाही, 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 तसलं काय नाही. शेणखत.
बर. मग यावर्षी कांद्यावर कुठला रोगराई काय आली होती का?
काय सुद्धा नाही, उन्हाळी कांद्यावर रोगराईच आली नव्हती.
काय फवारणी घेतली नाहीत?
काय नाही, फक्त तणनाशक.
फक्त तणनाशक फवारलं. मग 1.5 एकराला तुम्हाला खर्च किती आला कांद्याला?
लागण करायला 20,000 रुपये एकर जाते.
बर.
काटायला 20,000 जाते.
हां.
आणि एक डोस असतो याला 10 26 काहीतरी असतो.
हां. तो कधी टाकला लागण केल्यानंतर?
तो एक महिन्यानंतर टाकला.
खुरपण केल्यानंतर का खुरपाच्या आधी?
खुरपण केल्यानंतर.
खुरपण केल्यानंतर एकच डोस टाकला का?
हा, एकच एकच.
दुसरा नाही?
नाही.
बर.
तिसरा नाही.
आणि मग तो कांदा तुम्ही काढल्यानंतर चाळीमध्ये ठेवला का?
तो कांदा <clears throat> काढल्यानंतर शेतातच ठेवला 15 दिवस.
म्हणजे असा उघडा?
बारके ढिगारी.
हां, लहान लहान ढिगारी करून उन्हामध्ये तसाच ठेवला?
हो, पाती झाकली ना त्याच्यावर.
पाती झाकल्या होत्या?
हां.
कारण उन्हानं पालं लवकर नाही.
मग चट्टे पडतात ना, मग त्याची काळजी घेतली ना आपण.
हां, चट्टे पडत.
पात झाकली.
हां हां हां.
नंतर आपण
उघडा ठेवायला नको आहे उन्हामध्ये.
उन्हामध्ये उघडं ठेवायचा नाही, कांद्याला चट्टा पडतो.
हां, चट्टे पडतात किंवा सावलीमध्ये ठेवला पाहिजे.
हा, नाही, सावलीपेक्षा त्याच्या खाली झाकून राहायला पाहिजे.
हां, पातीनं झाकला तरी चालतो.
हा, कलर येतो.
बरं, त्यानंतर मग तुम्ही कांदा मग तुमच्या चाळीमध्ये ठेवला का नाही? कसं ठेवला, कुठं ठेवला?
एक चाळ आहे आपली छोटीशी 250 पिशवीची.
हां, मग म्हणजे चाळीमध्ये ठेवला. मग चाळीमध्ये पुन्हा नंतर न कधी काढला? म्हणजे खालवर करावं लागतं का त्याला?
नाही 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 नाही, आताच काढला, काल येतानाच काढला.
म्हणजे मग तुम्हाला 1.5 एकरात किती निघाला कांदा?
म्हणजे मला एका एकरात निघल्या तर 450 गोण्या,
हां, म्हणजे 1.5 एकरामध्ये तुम्हाला किती निघाले टोटल?
मला 700 पिशवी निघली.
700 बॅगा निघाले.
हा, आतापर्यंत
मग पहिली खेप विकायला कधी आणले?
मी पाडव्यालाच आणली होती, म्हणजे नाही नाही,
कालच्या पाडव्याला? हां,
कांदा काढला होता त्याच वेळेस आणली होती,
म्हणजे कांदा काढलेल्या दिवशीच तुम्ही म्हणजे म्हणजे हां, म्हणजे
त्यावेळेस आणली होती. म्हणजे 15 दिवस वाळून दिलता, म्हणजे लागोपाठ होता असा. हे एक अर्धा एकर अगोदर, नंतर अर्धा एकर असं.
हां, म्हणजे 3 टप्प्यामध्ये थोडा थोडा केला होता.
हा
हां हां हां.
हा, शेवटी आणला होता त्यावेळेस पण मला त्यावेळेस मार्केटमध्ये 22 रुपये मिळाला होता.
मग सुरुवातीला काय रेट भेटला तुम्हाला? बर बर. आणि त्यानंतर निचांकी दर आज सध्या महाराष्ट्रामध्ये, एकूणच भारतामध्ये निर्यात बंदी असल्यामुळं देशांतर्गत दर सगळीकडे पडलेले आहेत. आज उत्पादन खर्च सुद्धा सर्वसाधारण शेतकऱ्याला निघत नाही. मग त्या पार्श्वभूमीवर तुम्ही कशी मात केली? आणि तुम्ही म्हणताय की 1.5 एकराचा खर्च किती आहे?
एकराचा 50,000 आहे.
50,000 आहे एकराचा. मग तुम्ही यावर कशी मात केली आणि तुम्ही यावर्षी या निचांकी पातळीवर फायद्यात आहे का?
हो, माल जर क्वालिटीचा असेल तर रेट मिळतो.
हां, मग तुम्हाला आजपर्यंत आता हे किती, आता काय माल शिल्लक आहे का?
आता फक्त 50 गोणी राहिली, 750 गोणी विकली आजपर्यंत.
हां, मग या 650 गुणीमधून तुम्हाला काय किती पैसे उभारले सर्वसाधारण?
आता बघा की परत पिशव्याचं हे जर धरलं,
नाही, सगळं खर्च वजा जाता तुम्हाला यावर्षी 1.5 एकरामध्ये काय फायदा झालाय का?
फायदा झाला ना, फायदा झाला ना.
हां, किती झाला? म्हणजे म्हणजे बाबा यावर्षी बाबा मला कांद्याच्या उन्हाळी सीझनमध्ये 1.5 एकरामध्ये 2 लाख निघाले, 1 लाख निघाले.
हा, 4 लाख निघते त्यावेळेस.
यावर्षी 1.5 एकरामधून 4 लाख.
हो,
मग तुम्हाला हे 4 लाख रुपये खर्चासाठी जी मेहनत घ्यावी लागलेली आहे त्या पटीमध्ये तुम्हाला समाधानकारक उत्पन्न निघालंय का?
मग मिळालं ना.
हां, समाधानकारक.
कांदा किती आपण 3च महिने त्याला पाणी देतो.
हां हां
शेवटी शेतकरी काय करणार दुसरा, दुसरं काय करू शकतो आपण?
हां. पण आम शेतकऱ्याला ह्या गोष्टी जमत नाहीत. आज जी तुम्ही क्वालिटी काढली, तुम्ही सहज सांगताय की मी शेणखतावर ही क्वालिटी काढली.
हो हो.
आणि ही खरंच म्हणजे इतर कांद्यापेक्षा चांगलेली आहे. आज नवीन कांद्याला सुद्धा किती दर मिळतोय?
मग ते शेवटी दराचं कसं आहे माहिती का, दर कसा आहे तुमचा माल त्याच्यावर आहे रेट.
जास्तीत जास्त 1300 1400 हायेस्टला. पण हां हां मग ते तुम्ही क्वालिटी निर्माण करण्यासाठी काय विशेष प्रयत्न केले का?
कांदा परवडतोच. विशेष प्रयत्न फक्त माझ्याकडे जर्शा गाय त्या 5-6.
हां हां
मी काय करतो दर 6 महिन्याला हे अर्धा एकर जर खत घालून झालं की पुढच्या वेळेस ते अर्धा एकर.
हां म्हणजे टप्प्याटप्प्यानं सगळं वावर तुम्ही माखून घ्या.
हा, आणि पाण्याचं नियोजन मी पाणी असं पाणी आहे म्हणून देत नाही, त्याची परिस्थिती बघ.
हां म्हणजे गरज बघून पाणी देत आहे, उगाच आपलं पाणी देत.
हा, म्हणजे 8 पाण्यात कांदा काढतो मी.
8 पाण्यामध्ये.
हा, जानेवारी जरी लावला 15 डिसेंबरला, त्याचं ती 25 फेब्रुवारीपर्यंत पाणी बंद करतो त्याचं, 3 महिने पाणी.
हां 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 हे जे कांद्याचं बियाणं आहे ते विकत घेताय का घरीच बनवताय?
हे घरीच बनवतो आपण.
बरं बरं.
हा,
तुमच्याकडे काय विक्रीला वगैरे आहे का?
नाही आता सध्या ह्या वर्षी नाही.
हां. तुमचा मोबाईल नंबर किती आहे?
98 81 99 18 68.
हां हं, हं, हं. म्हणजे कोणाला शेतकऱ्याला जर मार्गदर्शन घ्यायचं असेल तर ते नक्की तुम्हाला कॉल करतील.
हो, देऊ ना मार्गदर्शन, फक्त पाणी आणि ठेवण्याचं.
याचं कांद्याचं म्हणजे काय तंत्र काय नेमकं, की आज जवळजवळ 90% शेतकरी तोट्यात आहे.
हो आहे, तोट्यात आहे, बरोबर आहे.
आणि मग
पैसे होत नाही तर 500-700 रुपयांनी गेले पैसे होत नाहीत.
हा नाही 1000-1200 सुद्धा पैसे होईनात शेतकऱ्याचं.
मला पण माहिती, खर्च पण निघत नाही. 400 रुपये बायला हजेरी झाली आता.
हां हां मग आता तुम्ही ह्या कांद्याचं नियोजन मजुरावर करता का घरीच करताय?
ते कसं आहे, आम्ही घरच्या घरी नाही नाही लागण
मजूर किती म्हणजे तुम्हाला म्हणजे लागतात आता रोज समजा आज बाबा?
एक एकर कांदा लावायला 40 बाय लागते आम्हाला.
हां 40 बाय. मग तुम्ही त्यातले सगळं मजुरी लावता का घरी किती असतात त्यामध्ये?
400 रुपये हजेरी. घरी काय आपलं रोप उपटायला हे घरच्या घरी असते, पोचवायचं रोप बायांना तो.
हां म्हणजे तुम्ही सुद्धा मजूर लावूनच करताय?
नाही, आम्ही पण करतो ना स्वतः काम, म्हणजे पेंड्या बांधायच्या.
हां पण किती टक्के मजूर लावता आणि किती घरची किती माणसं असते ती? समजा आज बाबा लागण करायची आहे, मग घरातली माणसं किती असते ती आणि मजूर बाया किती असते?
एक घरातली 2-3 लोक असतात, मी, मिसेस, मुलगा, मुलगी.
हां हां मग बाकीची लोक बाहेरची घ्यावीच लागतात.
हा, आता कांदा गोळा करायच्या वेळेस मग बाहेरच्या 2-3 बाया लावायच्या, मग ते ट्रॅक्टरमध्ये टाकायचं.
हां म्हणजे निम्मा मजूर तुम्हाला बाहेरून घ्यावं लागतंय.
हा, घ्यावं लागतो लागणीला आणि कापणीला जास्त घ्यायला लागतो.
हां म्हणजे सर्वसाधारण हां लागणीला काढणीला जास्त घ्यावं लागतं.
हा, बाकीच्या कामाला मग खतही काय आपणच टाकतो, फक्त एकच डोस देतो मी एकराला, फक्त 3 10 10 सव्वीसची पुरी टाकतो.
हां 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 हां
एक एकराला 3 10 सव्वीस पुरी टाकतो.
हम्म, हम्म.
म्हणजे काय टाकतो तुम्हाला, शेणखत असल्यामुळं तो माल बी टिकून राहतो, क्वालिटी निघते.
हम्म, हम्म. हम्म,
आणि कांदा तुम्ही म्हणताय बरोबर आहे, कांद्याला रेट नाही मान्य आहे, पण क्वालिटी असेल तरी रेट आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. आज
मी 650 पिशव्या गोण्या विकल्या त्या आजपर्यंत.
हम्म,
मी जरी नाही आलो, कोणा पैसे दिला तरी पण रेट निघतोच काही.
हम्म. गेल्या वर्षी किती केला होता?
गेल्या वर्षी थोडाच होता, अर्धा एकर होता, 220 पिशव्या जर निघल्या होत्या, 2.5 लाखाचा झाला, 28 रुपये दर घालला होता, 30 रुपये.
हम्म, हम्म, हम्म. बाकी एकूण शेती व्यवसायाबद्दल काय सांगाल? शेती व्यवसाय हा आजच्या जगामध्ये म्हणजे तोट्याचा झालाय असं वारंवार शेतकरी सांगतायत आणि ते मी सुद्धा बघतोय, परंतु काही प्रयोगशील शेतकरी आहेत, तेच याच्यावर मात करू शकतात.
हां, बरोबर आहे सर, बरोबर आहे.
त्याबद्दल काय सांगाल?
तोट्यात झाला आहे.
हां.
पिकवायचं आपल्या हातात आहे.
हां.
बरोबर आहे.
हां.
आता हाच जर कांदा माझा आज गेला म्हणून सोडून द्या, हाच जर कांदा 10 रुपये 8 रुपये गेला असता तर मला नसताना परत बसलो.
हां. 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 मग आता मला सांगा, तुम्ही एक प्रयोगशील आहे, तुम्ही एक केलं, सगळ्यांनी जर असं केलं तर पुन्हा भाव पडते.
सगळ्यांनी करावा ना, मला हेच म्हणायचे की करावा सगळ्यांनी.
हां. हां. हम्म.
तुम्ही प्रयोग करून बघा, थोडा शेणखत टाकून बघा, पाण्याचं नियोजन करून बघा.
हम्म. मग याचा अर्थ असा झाला की शेतकरी म्हणजे असं कष्ट योग्य दिशेनं करत नाही.
करतात त्याचं प्रत्येकाला माल निघावा असं वाटतंच ना हो, नको कोणाला असतो.
हां. परंतु योग्य दिशेनं करत नाही असंच म्हणावं लागेल. हां. हां.
पण कसं असतं आता ह्याच्यात बी कुणाला येतं कुणाला येत नाही, जमत नाही, काय कायला माहिती नाही राहते.
हां. हा, मग तेच की योग्य दिशेनं शेतकरी पाऊल टाकत नाही किंवा काय त्याला म्हणजे साधत नाही.
हा, साधत नाही, काय कायला साधत नाही.
हां. हां. बाकी तुम्हाला एकूण शेती किती आहे?
मला शेती आहे 3 एकर.
हां.
माझ्याकडे गाय आहेत एक 5 आहेत जर्सी गाय, म्हणजे लहानाची मोठी केली.
बर. हम्म.
तो बी धंदा शेतकऱ्यांनी जर काळजीपूर्वक केला तर आजच्या घडीला तो सुद्धा धंदा एक नंबर असं मी म्हणतो.
हम्म. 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 एकूण आज तुम्हाला किती मुलं आहेत तुम्हाला?
मला 2 मुली 1 मुलगा आहे. एका मुलगी लग्न झालं.
हां. आता काय शिक्षण घेतात का मुलं?
नाही नाही, मुलगा आता 11वीला आहे, एक मुलगी 13वीला आहे.
हां. हां. बाकी तुम्ही जोड व्यवसाय काय करताय?
काही सुद्धा करू, दूध धंदा आहे ना माझा.
हं. म्हणजे तुम्ही जर्सी गाई शेतीला म्हणजे जोडधंदा आणि मका आणि कांदा एक चलनासाठी म्हणून तुम्ही दूध धंदा आणि कांदा, म्हणजे याच्यावर तुमचा पूर्ण घराचा खर्च भागतोय दरवर्षी.
हां, आणि कांदा आणि जर्सी गाय आणि मका, हां एवढं दोन दूध धंदा 10 दिवसाला. हां हो, आरामशीर भागतो.
हां.
गाय पण दुधून निघायला पाहिजे ना, नुसतं गाय आहेत म्हणून मी जमत नाही ना.
हां. हां. हां.
मी एका गाईचं 13 लिटर एका टायमाला दूध काढतो, 50 लिटर 2 गाय दूध काढतो माझं.
हां. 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 म्हणजे तुम्ही नेमकेपणानं कष्ट करताय आणि त्याच्यावर.
त्याला कष्ट बी करून त्याला मला काय जे काय त्याला लागतंय, गाय दूध देते, कशा जीवावर दूध देते, तिला ॲग्रीमेंट लागतं, तिला खुराक लागतं, तिला वैरण मोजून म्हणजे मापात लागते.
हां. हां.
लय गाय दूध देईल म्हणून लय बी खुराक टाकून जमत नाही, तिची कॅपॅसिटी किती दूध देण्याची.
थोडक्यात मन लावून आणि योग्य पद्धतीनं जर केलं.
हा, मन लावून कुठलाही धंदा करा तुम्ही, त्याच्यावर तुमचं प्रेम असायला पाहिजे.
हां.
काही बी करा, काहीही करा.
हां. हां.
आता हे कांदा करतो, मग ह्या कांद्यावर लय प्रेम राहतं सारखं बघायचं, तण आलंय का, पाण्याला आलंय का, किंवा दुधाच्या गायचा धंदा घेतला गाई का पाणी पिलं नाही काय, मग डॉक्टरशी संपर्क करायचा, बाबा डॉक्टर काय झाले असं.
हां. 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 हम्म. हम्म. काल कधी कांदा भरला तुम्ही, किती वाजता निघाला मार्केटला, किती वाजता पोचला?
काल आम्ही, मी विशेष आणि एक मुलगी आणि मुलगा, आम्ही चौघांनी काल भरला सकाळपासून 10 वाजल्यापासून.
हा.
संध्याकाळी 8 वाजता आम्ही केममधून निघालो.
हा.
इथं काहीतरी 12 वाजले आम्हाला यायला, 12 वाजता आलो इथं.
हा. हम्म.
आता अजून एक 50 पिशवी राहिली.
नाही, इथं मार्केटला किती वाजता पोहोचला?
12 वाजता.
का रात्री?
हो.
हा. मग काय येताना काय घरचा डबा आणला होता का इथं?
नाही नाही नाही, येताना ही कांदा भरायला वेळ जातो किंवा मग घरच्यांना तिथलं बी आवरायचं असतं.
मग रात्रीचं जेवण काय कसं केलं?
जेवण वाटतच करायचं कुठेतरी.
म्हणजे तुम्ही बाहेर जेवला रात्री?
हो.
काय सोलापूर बाजार समितीबद्दल काय वाटतंय आणि एकूणच सोलापूर बाजार समितीमधील व्यापाऱ्याबद्दल काय वाटतंय?
एक नंबर. आता मी मी इथं विकला, 6 वर्ष झालं पहिल्यांच्या गाड्या विकतो.
या अगोदर कुठं कुठं माल विकला? बरं बरं
पहिल्यापासून माल आहे.
बाकी इतर कुठल्या मार्केटला माल विकला का?
नाही.
फक्त सोलापूर बाजार.
हा, इथं जिंकला पहिल्या गाड्यावर.
ओके.
आणि कधी बी येतो मी, कधी येत बी नाही. कधी मग कोणतरी जोडदार असेल त्या पैसे दिला तरी बी विकतो.
विकतोय.
म्हणजे मालाला किंमत आहे हो, तुम्हाला आम्हाला नाही माल
तर आज आपण 89 सोबत बातचीत केली, सविस्तर कांद्याबद्दल माहिती दिली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तुमच्या कष्टाला असंच वरचीवर यश लाभो ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.